तर बघा मासा आणले तर तयारी चालू आहे बघा इकडं पप्पाची धुवायची जाऊन. पप्पानं आता मासा आणलं ताजं ताजं नदीसनं, आता खायचं. असं आणलं ते खरं, पण मी आज खात नाही, त्यांना माहिती नव्हतं, पण असू द्या त्यांनी खातेली आणि खाऊन पिऊन शिना मग येत्याला सोडायला. त्यांना काय माहित नव्हतं की मी आज गुरुवारचं खात नाही बरं का मित्रांनो. तरी पण जाऊन पप्पानी आणलंय, आणू द्या त्यांनी प्रेमापोटी आणलंय. आणि आणले आणले बघा ही धुवायची तयारी चालू आहे, कारण की लवकर मला घालवायचं आहे, त्यामुळं चटा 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 काम चालू आहे ती. आणि इकडं आईचं काय चालू आहे कुणाष्ट, तिच्या कानातली फिरकी झाली ढिली, ती सकाळपासून त्यातच गुंतली या. आता भाकरी करायच्या, चपात्या करायच्या, कर की लवकर गाय या पप्पा खात्याला मग येत्याला घालवाय मला.
आज काय नाही पाठवा तू तिकडे गडबड करू नको.
या बया न गाय मला नको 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 वय बया सकाळ नकन काय नका कर पाड दिस ना उठ.
उद्या सकाळ जाऊ. होय होय.
तर बघा की मित्रांनो मासं तर मोठंच्या मोठं आणलं तर हो हे मासं एकदम ताजं टवटवीत आहे बरं का आपल्या नदीचं इथं आहे का ही. हो का ही चिलापी जाऊन आपल्या बंधाऱ्यावरनं घेऊन आले तर पप्पा. ह्या का ही आहे का. पण पप्पाचा जे हिरमुट झालाय आता सांगून उपयोग नाही, एवढा हिरमुट झालाय. असू द्या हो पप्पा. पप्पा हो.
काय आता एवढं करून तर तुला काय नाही खात म्हणलं काय उपयोग?
आता बघ काय करता असती काहीतरी आई काय तर करेल की इकडं. होय आई,
चहा करते जरा, चहा पिते करून आले.
आधी चहा पिती काय?
होय बाय, मग स्वयंपाक करते.
आता किती वेळा आहे सांग बरं चहाची, तिसरी वेळा ही चहा करायची.
बघ आता
आ उगा कोरा चहा करायचा आणि प्यायचा.
गारठा
आबा काळा चहा करून पितो.
आ
गारठा जास्त आहे.
गारटा गारटा जास्त आहे म्हणून चहा करून प्यायचा.
हम्म.
बघा ढिलं पडायचं नाही. काय करायचं
काळा चहा चांगला असतो बाय, आम्ही दुधात चहाच पितो.
का तुम्हाला अलर्जी आहे काय?
कोरोनापासून नाही बाबा.
दुधाचा चहा चालत नाही काय?
हम्म सवय नव्हती दुधाची चहाची.
काय करायचं काय नाही बघा.
आता काळी चहाची सवय लागली, दुधाची चहा पिऊ वाटत नाही.
परत
हा माणूस म्हणतो दुधाच्या दुधाच्या, काही नसतं दुधाच्या. आपला काळा चहा ऐकत नाही, लिंबू पिळून पे लेमन चहा.
लिंबू पिळून लेमन चहा.
हा
बघा मित्रांनो लेमन चहा प्या, ऐकायचं माझ्या कशी सांगतीया, लेमन चहा प्या.
लेमन चहा करायचा.
कसं करायचं लेमन चहा सांग तरी.
काय चहा करायचा त्यात लिंबू पिळून शिना प्यायचं, त्याला लेमन चहा म्हणते ती.
प्यायचं होय, त्यानं काय इफेक्ट होतो काय?
हा लय भारी.
काय होतो?
लय चांगला लागत चहा ती.
लय चांगला कवा व्हायचं मास गाय.
ए उरका पटा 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 जरा जरा हात हलवा जरा.
पप्पा ती धुवून पाडदिशी ठेवा आणि तुम्ही जेवत असला जेवा, नसलं तर चला बरं तुम्ही.
हम्म.
माझा जीव वडतोय तिकडं, सगळे जिथले तिथं कामं पडले ती मस माझी एकतर याय झाली या, बसून राहून चालत नसतं. झालं की आता कौतिकानं एक दिवस राहिली की रात रात काढली एक. आ
सगळं खरं आहे.
हम्म
एवढं जे पोरासनी काहीतरी पुढलं किटली बिटली.
कालवण आता किटलीत नाही गो पोरासनी, आता काय खरं नाही आय.
हम्म.
पप्पा पोरासनी किटलीत कालवण नाही म्हणते तर.
मग त्यांना नाही हो लेकराशी.
अगोय मी नसली खात तर काय झालं आहे ना पप्पा, पोर आहे
हम्म.
तू नका खाय, तू नका खाना, लेकर तर खाते ती.
ती गे. आ कसं आहे लय
लेकर खाते ती ना. आता तू खात नाही त्याला काय बी करावं. तू म्हणते आम्हाला चालत नाही.
होय गाय, खरं जागा तुमचा आधार लय मोठा आहे.
हो का आधार वे आई बाप आहे तर आधार असतो.
मग
आई बाबा माघारी कोण नसतं.
बघ की पप्पा कसलं भारी बोललं, किटलीत कालवण न्याजा.
मग
कोण म्हणतं का गाय असं दुसरं? होय ग,
ज्याची त्यालाच असतं. कोण म्हणतं तेव्हा
कोण सुद्धा नसतं का ग म्हणत आई?
नसतं नसतं.
आई माझं भाव म्हणते लगे ग.
हे पोरं लय चांगले त्या.
हा कशी बोलते ग? नाही म्हणते तसं नाही ग, तसं नाही ग माझे भाऊ, तसं नाही तर गाय.
नाही ग, काय पुढचं सांगावं. भाव चांगला आहे.
माझं भाऊ सोन्यावर येतं की लेकरं माझी तशी म्हणती या. तर मित्रांनो बाप माझा म्हणतो किटलीत कालवण न्याजा लेकराशीनला करून. तेव्हा का असं विचार आहे तर बघा माझ्या बापाचं, अक्षरशः डोळ्यात पाणी माझ्या उभा राहिलं बापाचं ऐकून ना. आम्ही असतानाच कोळ्याच आहे, त्यामुळे तुम्ही म्हणसाल तुम्ही ही धुवून ही आणलं नाही का, तर तसं काय नाही बरं का मित्रांनो.
हा.
ही तर तयारी केली बघा, ही आणत नाही ती धुवूनशी ना, कारण की ह्यांना सगळं माहित आहे घाण घोण कशी काढायची कशी नाही. त्यामुळं आता बघा ती पप्पाने धुवायचं आणि ह्या आईनं पाणी ओतून पाणी ओतून द्यायचं.
पाणी तिने टाकून
ये ये लवकर ये. तर ही बघा असं घर आहे माझं, कसं आहे बघा. सगळे आहे ते माझं दोन भाऊ भाव नाही तर माझे भाऊजण आहे, लेकर नाही ती. का आणायची धनश्रीला व
अजून दीड महिना दोन महिना दीड महिना नाही नाही सिजर झालंय तिचं, सिजर झालंय तिचं.
नाही? हा हा ती झालं ये
काचत बाळ होतं त्याचं जरा नीटनेटकं जायचं कसं यायचं. हम्म?
दोन तीन महिने राहून द्या निवांत, इथं आल्यावर तर काय आहे लगेच.
हम्म. काय कसं करावं आहे.
हम्म हम्म. आणि खरं बरं का माहेर ती माहेर असतो पप्पा, आपण मस्त तिला त्रास देत नाही, पण केलंय कशाला माहेर. आणि ती शिजर झाले त्यामुळं राहून द्यायचं, आणू आणायलाच न आहे नाही काय
हम्म.
हा
आय हाय की
काय झालं?
न पप्पाला म्हणलं धनुला न ग आणायला तो अजून एक महिना दीड महिना तर दोन अडीच महिने दोन अडीच महिने राहून द्या म्हणलं.
हा, लगे लगे आणत असते ती. नाही बाय, ती जर झालं माझ्या सुनाचं लगेच आणून काय करू?
आ मग तीच सांगत होती पप्पाला ग.
नाही आणत लवकर.
आणि चहा मला तर काय नको रे बाबा, तुमची तुम्हीच दोघं प्या नग बाबा आपल्याला चहा.
अगं आम्हाला पिते. आवाज ते पाणी आणा इकडं. हा ते ताट सारा इकडं.
बघा या आईला द्यायचं सगळं हाताखाली हो गाई पप्पानं, अगाई डबा भरून शिना
आता सगळं करू का काय करू?
पोरांपुरतं कर की तुम्हाला जवळ खायचं तेवढं करा आणि पोरांना द्यायचं तेवढंच करा, लय करत बसू नको. झाला का नाही तुझा चहा काय?
झाला झाला झाला.
पप्पा हिला सारखं कशा पाहिजे चहा पे देत असता करून?
गारटाय.
गारटाय पप्पाला पहिला लागतोय चहा आहे ना आई?
हा गारटाय.
गारटाय म्हणायचं
गार लागते सकाळ सकाळ.
हा गार लागतंय बापाला.
सकाळ सकाळ.
हा सकाळ सकाळ लय गार लागतंय, गारटाय काय करते?
काय करायचं
पप्पा गरम गरम चहा केलं म्हणजे गारटाला बरं वाटतं.
हे कटाळा आलाय ग आई मला तर,
काय करते?
काय करावं ग? खरंच कुठं सुख असतं ग आई? खरं
सुख नसतं आहे कशीच असतं.
आई पशी जरी सुख असलं इच्छा बघा ती पी पी आता ढिली पडू नको चहा प्यायला.
बाबा आता चहा कवा पिऊ, भाकरी कवा करू, मला काय कळलं नाही सगळं.
पुरं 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 करा करा करा.
हम्म
चहा कवा पिऊ, भाकरी कवा करू,
भाकरी जर मला तर हो गाय सक मागाशी जेवली, मला तर काय जेवायची इच्छा नाही.
असं कर.
मी काय घरी गुरुवारचं करत नाही बघ, मी काय मासं नेत नाही.
हा
तुझी तू कालवून करून डब्यात दे, पोरं खातेली.
माझं जातो करते मी.
नाही ते मी घरात नाही करत, तुझी तू करून दे, पोरं खातेली.
बरं बरं.
हम्म तुझ्या हातचं खाते ती. असं सहज तर सांगते या, गिरण बंद होती लय दिवस, आता चालू झाली या. सगळ्यांनी या बघा कशी दळून देते माझी आई असेल किंवा माझं वडील असतील, सगळी म्हणजे पोरं पण दळते ती. दळणाची क्वालिटी म्हणजे पिठाची क्वालिटी एकदम चांगली आहे त्यांची. हे बघा कुठलाही व्यवसाय केला वाईट नसतो, चांगलाच असतो. पण कसं आहे माहिती आहे का, काय तर असतं थोडं मनुष्य ना थोडे दिवस बंद होतं, त्यामुळं त्यांची जी पहिली रुटीन होती ती रुटीन तुटली या. मला सांगायचं एवढंच की यावं म्हणजे यावं दळणे यावं ती चांगलं आपलं पहिले जशी ह्यांची होतं तसं चालू व्हावं एवढं वाटतंय. आता पण येते ते नाही असं नाही, पण जसं पहिलं चालू होतं तसं व्हावं असं वाटतंय मला. कारण की काय ना काय जोडधंदा असावा, पोरं जाते ती बाहेर. मग आपल्या गिरणीत तर पप्पाला सगळी पाहुणं म्हणते ती बरं का, तर पाहुण्याच्या गिरणीत या लवकर दळायला, गिरण वाट बघती या.